नमस्कार, मी वर्षा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण मस्त अशी मटकीची गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत, रश्श्यावाली. तर त्यासाठी आपण आधी मसाला तयार करून घेऊ. मसाला म्हणजे फार जास्त मसाले नाही घ्यायचे आपल्याला. इथे मी सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर इथे खोबऱ्याचे काप या कढईमध्ये टाकून घेते आणि शेंगदाणेसुद्धा टाकते, कारण दोघांनाही भाजायला वेळ सारखाच लागेल, त्यामुळे हे सोबत आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता मटकी मी भिजून घेतले आहे, छान असे मोड आणलेले आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने या मटकीला मी मोड आणले आहेत. तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि आपण एका दिवसामध्ये एवढे मोड आणू शकतो मटकीला. तर आता हे थोडंसं भाजून घ्यायचं, खूप काळं नाही करायचं किंवा यामध्ये तेल वगैरे काही टाकायची गरज नाही, कोरडंच भाजून घ्यायचं. मसाला भाजून तयार झाला आहे, गॅस बंद करते आणि तुम्ही पाहू शकता आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण आपण भाजीसुद्धा याच कढईमध्ये बनवणार आहोत, जास्त भांडे न भरवता. तुम्हाला वाटलं तर खोबरं तुम्ही किसून देखील भाजून घेऊ शकता. आता हा मसाला आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. थोडासा थंड करून घेऊ मसाला. मसाला थोडा थंड झाला आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या टाकायच्या, भरपूर लसूण पाकळ्या टाका आणि थोडासा कोथिंबीर टाकून घेते मी, अगदी थोडा. आता हे वाटून घेऊ आपण पाणी न टाकता. तर इथे पहा आपण हा मसाला तयार करून घेतला आहे अशा पद्धतीने. आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तेल गरम होऊ द्यायचं.
तेल गरम झालं, यामध्ये आपण जिरं टाकून घेऊ. पाव चम्मच एवढं जिरं टाकायचं. जिरं तडतडलं की मोहरी टाकून घेऊ. मोहरीसुद्धा छान अशी तडतडू द्यायची आणि नंतर यामध्ये एक कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला. यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची आहेत. एक चिमूट हिंगसुद्धा टाकायचा. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. हळद अर्धा चमच हळद टाकली आहे. लाल मिरची पावडर टाकते. मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. धनेपूड अर्धा चम्मच आणि घरगुती मसाला अर्धा चम्मच. मसाला तुम्ही इथे कुठलाही टाकू शकता, कांदा लसूण मसाला किंवा जो आपल्या घरी काळा मसाला गोडा मसाला असतो तोही टाकू शकता. आता हा वाटून घेतलेला मसाला सुद्धा टाकायचा यामध्ये आणि तो पण परतून घ्यायचा. भाजलेला आहेच, थोडासा अगदी यामध्ये परतायचा. चवीनुसार मीठ टाकून घेते. मस्त सुगंध येत आहे बघा या मसाल्याचा. थोडीशी कोथिंबीर टाकते फोडणीमध्येच, मला आवडते म्हणून. आणि आता ही भिजवलेली मटकी यामध्ये टाकून घेते. आता ही मटकी आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढी टाकून घ्यायची. मिक्स करायची मसाल्यात. मटकी शिजायला फार वेळ लागत नाही, झटपट भाजी तयार होते आणि मस्त अशी झणझणीत भाजी तयार होईल.
आता आपण यामध्ये थंड पाणी टाकत आहे मी, तुम्ही गरम पाणी टाकलं तरी देखील चालेल. मी इथे थंडच पाणी टाकून घेते आणि एक दहा मिनटं ही मटकी झाकण ठेवून शिजवून घेते. आता रस्सा आपल्याला किती घट्ट किंवा पातळ बनवायचा त्यानुसार पाणी टाका आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. त्याआधी मी इथे थोडासा गूळ देखील टाकते. गूळ ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी देखील चालेल, पण मी इथे अगदी छोट्या चम्मचने एक चम्मच एवढा गूळ टाकला, झाकण लावलं आणि आता मटकी आपण शिजवून घेऊ. आता दहा ते बारा मिनटं झाले आहेत बघा. आपण बघू, छान अशी मटकी शिजून तयार झाली आहे. मस्त तेलाचा तवंग आलेला आहे आणि चेक करून बघू आपण. बघा, सहज अशी तुटल्या जाते, म्हणजे व्यवस्थित शिजली आहे. आता ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा ब्रेडसोबत म्हणजे पाव असतात त्यासोबतही खाऊ शकता. मस्त लागते, नक्की करा, खाऊन बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू छानशा अशाच नवीन रेसिपीसह.